आज आपण खमंग खुसखुशीत अळूवडी कशी करायची ते पाहणार आहोत. या अळूवडीमध्ये एक खास मसाला तयार करून अळूवडी बनवणार आहे, ज्यामुळे अळूवडी कुरकुरीत आणि चविष्ट तयार होते. नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर अळूवडीसाठी ही अळूवडीची मीडियम आकाराची पानं घेतली आहेत. ही अशा गडद रंगाची जाडसर पानं असतात आणि त्रिकोणी आकाराची असतात. देठ असे काळपट असतात. ही चांगली मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेली आहे. ह्या पानाच्या ह्या कडेच्या जाड शिरा काढायच्या. हा मधला देठ खाजरा असतो, तो कापून काढायचा. तर ह्याचा देठ असा सुरीने कापला आहे आणि ही मधली शीर अलगद सुरीच्या टोकाने सोलून काढायची. तसेच ही कडेची जाड शीर पण सोलून काढायची, ज्यामुळे पानाचं खाजरे पण कमी होईल. आता वरून लाटणीने जाडसर शिरांचा भाग आहे तो दाबून घ्यायचा, म्हणजे वडीचा रोल करायला सोपं जाणार. तर ह्या अशा सगळ्या पानांच्या शिरा काढून घेतल्या आहेत. इथे एकूण 10 पानं आहेत. तर आता अळूवडीसाठी एक चविष्ट मसाला तयार करूयात. त्यासाठी पॅन गरम करून 2 चमचे धणे, 1 चमचा जिरं, पाव चमचा बडीशेप, पाव चमचा ओवा, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 3 लवंग, 5 काळी मिरी, 1 चमचा सफेद तीळ हे सर्व गरम करायचे. जास्त गरम करायचं नाही, ते फक्त खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. आपण अळूवडीत गरम मसाला घालतो ना, तसंच इथे गरम मसाल्याचे ठराविक जिन्नसच घेतलेले आहेत, ज्यामुळे अळूवडीला एक खास चव येईल. आता हे चांगले भाजले की त्यात 1 चमचा किसलेलं सुकं खोबरं घालायचं. सुकं खोबऱ्याने वडीची चव अजून वाढते आणि कुरकुरीत होते. खोबरं सुद्धा ओलसरपणा जाईपर्यंत परतायचं. आता त्यात शेंगदाण्याचा कूट घालायचा. हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे म्हणून जास्त गरम करत नाहीये. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मसाल्यात मीठ घातल्याने मसाल्याला मीठ चांगलं लागणार. हे थोडंसं परतून झालं की गॅस बंद करायचा आणि गरम पॅनवर 4 हिरवी मिरची, 7 ते 7 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं परतून घ्यायचं. वर मूठभर कोथिंबीर घालायची. आता हे सर्व मिक्सरला दरदरीत वाटून घ्यायचंय. ह्यात थोडं पाणी घालायचं आणि हे वाटून छान मसाला तयार झाला आहे. तो एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
आता यात 1 चमचा लाल मिरची पावडर किंवा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग. इथे चिंचगुळाचा कोळ घेतला आहे. ह्यात पाव कप चिंच आणि अर्धा कप गूळ मिक्स करून चिंचगुळाचं पाणी तयार केलं आहे. हा चिंचगुळाचा कोळ किंवा पाणी 5 चमचे घातलेले आहेत. यामुळे अळूवडी आंबटगोड चवीची होणार आणि वडी खाताना घशाला खवखव होणार नाही. वर अजून थोडं मीठ घालायचं. इथे 1 चमचा मीठ घातलंय. आता इथे बेसन चाळून घेतलेलं आहे. 1 वाटी बेसन आहे, ते थोडं थोडं करून मिक्स करायचं. सुरुवातीला जास्तीचं पाणी न घालता मिश्रण तयार करायचं आहे. 1 वाटी बेसन मिक्स केलं की दुसरी वाटी बेसन घालून हळूहळू घालून घ्यायचं आहे. हे बेसन पूर्ण वाटी दाबून भरून घेतलेलं आहे. सर्व एकत्रित करायचं. आता मिक्सरला उरलेलं पाणी घालायचं आणि त्यातच मिक्स करायचं. असं थोडं थोडं पाणी घालून मिश्रण बनवलं की गुठळ्या होत नाही. आता 2 वाटीसाठी त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ मिक्स करायचं. तांदळाच्या पिठीने चिकटपणा निघून जातो आणि वडी खुसखुशीत बनते. आता हे सर्व मिक्स करायचं. थोडं थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे. हे असं हाताने मिक्स करून गुठळ्या मोडायच्या. अशा पद्धतीने मिश्रण तयार करायचं. त्यात अजून थोडेसे तीळ घालायचे. आता यात 1 छोटा चमचा तेल घालायचं. हे असं जास्त पातळ नाही आणि जाड पण नाही, असं मध्यम मिश्रण तयार करायचं. म्हणजे साधारण पानाला व्यवस्थित मिश्रण लागलं पाहिजे अशा पद्धतीने मिश्रण बनवायचं आहे. तर आता इथे फक्त 3च पान घेतली आहे. ह्याचा रोल पण चांगला होईल. पान एकाच आकाराची घेतली आहे. पानाची उलटी बाजू वर ठेवायची आणि टोक आपल्याकडे ठेवलं आहे, म्हणजे सरळ मिश्रण लावायला सोपं जाणार. मिश्रण वरून टोकापासून खाली लावायचं आणि हा थर जाडसर ठेवायचा नाही, पातळच ठेवायचा, नाहीतर वडी तळताना सुटणार, म्हणून शक्यतो पिठाचा थर पातळच लावायचा. हे अशा तऱ्हेने पानाला पीठ लावून झालं आहे. आता दुसरं पान उलट असं मधोमध ठेवायचं आणि मिश्रण खालून वर पसरून लावायचं. अशी 3 पानं तयार केल्यावर वर तीळ पसरायचे आणि कडेची बाजू बंद करून घ्यायची, अशी दाबून घ्यायची. दुसरी बाजू सुद्धा अशीच दाबून घ्यायची. आता वरच्या बाजूने पानाला बंद करायचं.
खालच्या पानाचा टोकेरी भाग आहे तो शेवटी ठेवायचा. आता हे थोडं बंद केल्यावर पिठाचा हात फिरवायचा आणि रोल घट्ट बंद करायचा. रोल जेवढा घट्ट बंद करणार तेवढीच आपली वडी सुटणार नाही. प्रत्येक घडीला थोडं थोडं पिठाचा हात लावून रोल पूर्ण बंद करून घ्यायचा. कडेच्या बाजूला पीठ लावून बंद करायचं. आता दोन्ही बाजूने पीठ लावून छानसा रोल तयार झाला आहे. इथे चाळणीला थोडं तेल लावायचं आणि त्यावर हा रोल ठेवायचा. हा आपण 3 पानांचा रोल केला आहे. आता हा 4 पानांचा रोल करायचा. तर इथे एक तसंच पहिल्या पानाला जसं मिश्रण लावलं तसंच पहिल्या पानाला मिश्रण लावलं आहे. आता हे दुसरं पान उलट ठेवून कडेला ठेवायचं, म्हणजे पहिल्या पानाच्या कडेच्या भागावर ठेवायचं. कडेच्या भागावर पान ठेवून मिश्रण लावायचं. त्याचप्रमाणे तिसरं पान समोरच्या साईडला लावायचं आणि मिश्रण पसरवायचं. आता दोन्ही पानांच्या मधोमध चौथं पान ठेवायचं, त्यावर मिश्रण पसरवायचं, वर तीळ पसरायचे आणि कडेची बाजू अर्ध्यापेक्षा जास्त बाजू घेऊन बंद करायची. अशी ही दाबून घ्यायची. वर पिठाचा थर लावायचा. तशाच पद्धतीने दुसरी बाजू बंद करायची आणि पीठ लावून घ्यायचं. आता खालच्या बाजूने रोल करायचा. एक घडी केली की थोडंसं पीठ लावायचं आणि घट्ट रोल बनवायचा. अशा पद्धतीने रोल केला की वडी तळल्यावर वडीला लेयर्स जास्त दिसतात. साईडच्या कडा अशा पीठ लावून बंद करायच्या. वर वडीला थोडं पीठ लावायचं म्हणजे वडी सुटणार नाही. अशा ह्या 2 वड्या तयार आहेत. उरलेली 3 छोटी पानं आहेत त्याचा पण रोल तयार करणार आहे. आता एका पातेल्यात 1.5 ग्लास पाणी आधीच गरम करून ठेवलं होतं. त्यावर ही चाळणी ठेवून झाकण लावून मीडियम गॅसवर 12 ते 15 मिनिट वडी वाफवून घ्यायची. इथे मी 7-8 मिनिटांनी दोन्ही वडीचा रोल पलटून घेतला आहे आणि पुन्हा 7-8 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर वाफवला. तर 15 मिनिटांनी वडी पूर्ण शिजली आहे. आता ही थंड करायला ठेवायची. थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता रोल चांगले शिजले आहे. इथे मी अजून एक छोटा रोल केला होता. आता त्याच्या वड्या कापून घ्यायच्या. साधारण अर्धा इंच आकाराच्या वड्या पाडल्या. वड्या सहज पडल्या जात आहेत. इथे मी जो मसाला तयार केला आहे तशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अशी अळूवडी ट्राय करून बघा. खूप छान चवीची ही अळूवडी लागते. हा दुसरा रोल सुद्धा कापून घ्यायचा. ह्या रोलला लेयर्स जास्त आले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त लेयर्स आले आहेत.
आता ह्या वड्या न तळता सुद्धा खाऊ शकतो आणि फ्रीजमध्ये आठवडाभर स्टोअर करू शकतो, म्हणजे पाहिजे तेव्हा आपण तळून खायला तयार. तेल लहान ते मध्यम आचेवर गरम केलं आहे, त्यात वडी सोडायची. एका वेळेला जास्त वड्या सोडायच्या नाही, म्हणजे पलटी करायला मिळत नाही. शक्यतो वडी तळायला पसरट भांडच घ्यायचं. आपल्या आवडीप्रमाणे शालो फ्राय पण करायच्या. तर वड्या तळून झाल्या आहेत. आपल्याला पाहिजे त्या रंगावर फ्राय करायच्या, कारण आपण आधी त्या वाफवल्या आहेत. डीप फ्रायमध्ये कधी कधी वड्या सुटतात. आपल्या अळूवड्या तळून ह्या तयार झाल्या आहेत. ह्या प्लेटमध्ये काढूयात. मध्यम आकाराच्या एका रोलमध्ये 12 ते 13 वड्या होतात. इथे मी अर्धा रोल तसाच ठेवला आहे, बाकीचे फ्राय केले आहेत. ह्या एवढ्या वड्या तळून झाल्या. वर आवडीप्रमाणे खोबरं पसरायचं आणि कोथिंबीर पसरली आहे. तर तुम्ही बघू शकता अळूवडी कुरकुरीत पण झाली आहे आणि यात जे गरम मसाल्याचे जिन्नस घातले आहे त्यामुळे अळूवडीला एक खास चव येते. तर तुम्ही असा मसाला वापरून एकदा अळूवडी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा अशीच अळूवडी बनवाल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.